तर आता आपण mashroom आहेत ना चांगले आपले जे aalambi आहे ना चांगली धुवून घेतलेली होती आणि ते आता आपण टाकतोय. तर म्हणजे ना आता इकडे बघताय ना आपली आजची रेसिपी आहे ना रेडी झाली आहे. तर तुम्हाला मी आता एक चव सांगतो. नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या YouTube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आजचा ब्लॉग आहे ना संध्याकाळी कामावरून आता घरी आलो आणि मम्मी म्हटले की aalambi आणलेली आहे, तर म्हणजे mashroom. तर आपला आहे ना व्हिडिओ असतो दरवर्षी, तर त्याप्रमाणे आहे ना आता म्हटलं आळंबीच्या आहे ना आपण व्हिडिओला म्हणजे एक थोडीशी छोटीशी एक व्हिडिओ तुम्हाला झलक दाखवूया. तर आजचा व्हिडिओ आहे ना आपल्या mashroom आळंबीवरती असणार आहे. तर व्हिडिओ आहे ना आता आपण चालू करूच आणि त्या तुम्हाला सर्व प्रोसेस वगैरे दाखवतो. आपली aalambi सकाळी बाबा वाटतं आणायला गेले होते रानामध्ये, ते फ्रीजमध्ये ठेवली होती. तर मम्मी म्हटले तू व्हिडिओ करशील म्हणून मग संध्याकाळपर्यंत मी ठेवले. तर चला आता आपण व्हिडिओला आपले स्टार्ट करूया. पण त्याआधीच आपले चॅनल कोण नवीन असेल ना आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. चला आता आपण व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया आणि आपली छोटीशी रेसिपी आपण बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचं आणि व्हिडिओची फुल स्क्रीन करा आणि चला आपली व्हिडिओ एन्जॉय करा. तर म्हणजे बघा इकडं mashroom आहेत, पण ते धुवायचेच अजून, कारण ते जसे बाबांनी सकाळी आणलेत ना मातीतून, हे बघा ही सगळी माती लागलेली आहे, तर आपल्याला जरा धुवायचे आहेत आणि नंतरला मग आपण त्यांची आपण भाजी करणार आहोत. तर तुम्ही अंदाजे mashroom खाल्ले की नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. आपल्याला खूप सारे भेटलेत. तर आहे ना चला आता आपण mashroom आहे ते धुवून घेऊ आणि नंतरला मग त्याची भाजी करूया. म्हणजे आता आहे ना इकडे बघता ना या साईडला आपले जे aalambi आहे ना ते आता धुवून घेऊया. मम्मी इकडे आता aalambi ते धुते. तर बघा तो त्या भांड्यामध्ये आहे ना पाणी खूप पूर्ण गदळ निघालं, कारण तो जशी माती तो आणली ना तसंच ते ठेवलं होतं फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे ते पाणी गढूळ होतं. आपण चांगलं धुवून घेऊया आणि ते आता दिसतात ना तर ते धुतल्यावर एकदम पांढऱ्या शुभ्र होतील. तर aalambi आहेत ना तुम्ही यावर्षी ती खाल्ली की नाही मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर चला आता आपण आळंबीच्या रेसिपीला आता सुरुवात करू, पण त्याआधी स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून घेऊन मग नंतरला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आजची छोटीशी व्हिडिओ असणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला फटाफट आता धुवून घेऊया. तर बघा चांगले आहेत ना धुवून घ्यायचे आहेत. पाणी जेवढं जास्त वापराल ना तेवढं चांगलंच आहे, कारण त्यांना सकाळी काढले त्यामुळे त्या थोडं फ्रीजमध्ये ठेवून चांगल्या तरी राहिलेत, नाहीतर त्या खराबच झाल्या असत्या बाहेर ठेवून. सकाळी काढलेल्या होत्या आळंब्या या. तर हे बघा आता मस्तपैकी बघताय ना इकडे आता आळंबीचं सीझन सुरू होईल. जास्त दिवस नसतात, दहा पंधरा दिवस होत ना,
चार दिवस.
चार दिवस, म्हणजे हा जो नक्षत्र आहे त्या नक्षत्रामध्ये येतात त्या. तर बघताय ना आता इकडे बघा धुवून घेऊया मस्तपैकी. तर म्हणजे आता बघता ना आपण धुतलेले चांगली aalambi आणि आता धुवून तिथं ते पीस करून घेऊया. तर आपण हे पीस आहेत ना पीस करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण चांगली तिला धुणार आहोत. हे बघा आपल्याला आता भाजी करायसाठी जे पीस करायचे आहेत ना ते असे त्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे आणि नंतरला पुन्हा एकदा त्याला स्वच्छ पाण्याने एकदा परत एक दोन वेळा धुवून घेऊया आणि चांगले त्या त्यांची माती सगळी निघाली ना की मग आपण आपली रेसिपीला स्टार्ट करणार. तर चला आता फटाफट धुवून घेऊया.
तर म्हणजे आता बघतो ना आपण हे पीस पीस करून घेतलेत ना, तर त्या स्वच्छ वगैरे त्यांना धुवून घ्यायचे आणि त्यातला जो सर्व माती वगैरे आहे ती निघून जाईल. आता आपण एक दोन वेळा त्याला चांगली धुवून घेऊ आणि नंतरला मग त्याची आपण रेसिपी करूया. आता बघता नाही बघा, आता तेच मागाशी आपण बघितली तेव्हा किती ते खराब झाली होती, पण आता बघताना एकदम पांढरी शुभ्र. तर अशी पूर्ण aalambi आपण सगळी धुवून घेऊया आणि नंतरला मग आता आपण त्या रेसिपीकडे वळूया. तर हे बघा तीन तीन मांजरं इकडे आलेली आहेत, ही दोन पांढरी, ही काळी. तर हे बघा आता चला आपण आता रेसिपीकडे आपल्या वळूया. तर म्हणजे आता आहे ना आपली इथं aalambi एकदम ते पीस करून रेडी झालेली आहे आणि ह्या साईडला कांदा कापून झाला आहे. तर आता आपले बेसिक लागणारं साहित्य रेडी आहे. इकडे आपले हळद, म-, मट मसाला वगैरे सगळं इकडे रेडी आहे. तर आता आपण मम्मीकडे आहे ना आता ते तेल ते टाकते तव्यामध्ये आणि आपण आजची रेसिपी आहे ना ती तव्यामध्ये करणार आहोत. तवा एकदम तापलेलाच आहे आपला, तर त्यामध्ये आता रेसिपीला आपल्या स्टार्ट करणार आहे. तर चला, तर म्हणजे आहे ना या वर्षीची पहिलीच आळंबीची रेसिपी आमची आहे. तर आहे ना तुम्हाला कशी वाटते ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर तुम्हीसुद्धा खाल्ली की नाही? तर चला आम्ही आता रेसिपीला आपल्या आता तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि आता मम्मी थोडा विस्तो करते इकडे, ते पाठीमागे बघते ना या साईडला. तर आता विस्तो करून घेऊया चांगला, म्हणजे कसं व्यवस्थित आपली पटापट भाजी होऊन जाईल. तर चला आता बघूया पुढची रेसिपी आणि तुम्हीसुद्धा केली की नाही मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर बघा आता थोडा जुगाड लाईटचा. तर चला आता इकडे झाली आपली तयारी ऑलमोस्ट. तर चला, तर म्हणजे आता आहे ना तेल चांगलं तापलेलं आहे, तर आपण तव्यामध्ये आजची रेसिपी करतोय. तर इकडे आता कांदा टाकून घेतला आहे. तर कांदा आहे ना आम्ही दोन कांदे वापरलेत एवढ्या आळंबीला, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. तर आपण आहे ना आता कांदा चांगला परतून घेऊया. तर मी इकडे आता कांदा परतते. तर चांगला कांदा आहे ना ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि तवा कसा चपातीचा तापलेला होता त्याच्यामुळे आता मस्तपैकी आहे ना फटाफट आपली रेसिपी कंप्लीट होईल. तर आता मस्त आपण आहे ना कांदा आता परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. म्हणजे आता आहे ना आपण तिखट मसाला वगैरे टाकून घेऊया. तर इकडे आता आपला कांदा आहे तो चांगला आता परतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण तिखट मसाला, हळद वगैरे टाकून घेऊ. हळद, तिखट मसाला, गरम मसाला आणि त्याच्यानंतर आपला हा चिकन मसाला. तर आता mashroom म्हटलं, aalambi म्हटलं की आहे ना एक व्हेज चिकनच आहे, तर त्याच्यामध्ये आणखीन चिकन मसाल्यामुळे आहे ना चांगली एकदम चव वाढते. तर आता आपण चिकन मसालासुद्धा टाकलेला आहे. तर हे सर्व मिश्रण आहे ना आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि हा कांदा आहे ना मस्तपैकी परतला आहे, कारण आपला तवा आहे ना चांगला तापलेला होता. तर आता व्यवस्थित आपण सगळं परतून घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये आपण mashroom टाकायचा आहे.
तर आता आपण mashroom आहेत ना चांगले आपले जे aalambi आहे ना चांगली धुवून घेतलेली होती आणि ते आता आपण टाकतोय ना व्यवस्थित आपण सगळं परतून घ्यायचं आहे. तर आपण आता aalambiची आपली भाजी आहे ना ऑलमोस्ट आता रेडी झालेली आहे. तर त्यामध्ये मीठ टाकायचं फक्त आता बाकी आहे. तर आपण चवीनुसार मीठ टाकून आहे ना आपली आजची ही छोटीशी रेसिपी एकदम घरगुती एकदम पद्धतीने आपण केलेली आहे. तर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटते ना आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर हे बघा आजची आपली ही छोटीशी भन्नाट रेसिपी तर तुमच्यापर्यंत एक छोटासा प्रयत्न मी शेअर केलेला आहे, तर तुम्ही मला नक्की प्रतिक्रिया कळवायची आहे. तर या आळंबीची भाजी खायला सुद्धा तुम्ही सर्वांनी यायचं आहे. तर म्हणजे आहे ना आता आहे ना आपण आपली भाजी आता ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, आपण मीठ वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. तर म्हणजे आज आहे ना सकाळी आपल्याला aalambi भेटली होती, तर तुम्हाला तुमच्यापर्यंत एक छोटीशी बोललो रेसिपी आपण शेअर करूया. तर मम्मीने सकाळपर्यंत भाजी बनवली नव्हती, संध्याकाळी बोललो मम्मी म्हटली तू व्हिडिओ कशी म्हणून ठेवलेली ती भाजी. तर हे बघा आता आपली भाजी आहे ना ऑलमोस्ट रेडी होईल, तुम्हाला चव वगैरे मी ती सांगतो आणि कशी झाली ना ती सुद्धा तुमच्यापर्यंत मी कळवतो. तर चला आता आपण यांना भाजी आपली पटकन शिजवून घेऊ आणि भाजी शिजली ना की तुम्हाला मी त्याची चव सांगतो. तर चला तर म्हणजे आहे ना आता इकडे बघताय ना आपली आजची रेसिपी आहे ना रेडी झाली आहे. तर तुम्हाला मी आता ही चव सांगतो, तर तुम्हाला सर्वप्रथम दाखवतो आधी आणि मग नंतरला मी तुम्हाला याची चव सांगतो कशी झाली ती. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की, छोटीशी आपली रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करायची आणि मला नक्की सांगायचे व्हिडिओ कशी वाटली ती. तर म्हणजे आता बघता इकडे हे बघा आपली mashroomची भाजी, आळंबीची चपाती, तुम्हाला आता मी चव सांगतो. तर चला पटकन आपण आता रेसिपी आपली संपूर्ण रेडी झालेली आहे आणि तुम्हाला ती चव सांगतो. चला तर म्हणजे ना आपण आता इकडे एक तुकडा आता घ्यायचा आहे आणि तुम्हाला मी चव सांगतो. तर हे बघा aalambi आणि आपली चपाती, तर आजचा हा कॉम्बिनेशन. तर चला मसाले भाजी, या aalambi खायला. वा, आणि भाजी देण्याचं चव एकदम अप्रतिम झालेली आहे. तर म्हणजे ना आजची आपली व्हिडिओ होती आळंबीची, म्हणजे mashroomची. तर आता आहे ना मी mashroomची आणि आळंबीची म्हणजे भाजी आता मी खाऊन घेतो. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर चला आत्ता व्हिडिओ इथेच थांबवतो आणि आजची छोटीशी भन्नाट व्हिडिओ तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत मी शेअर केली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर चला व्हिडिओ थांबवतो, थोडं मी खाऊन घेतो. तर आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी आहे ना नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटू आणखी अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.